हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. खिम्याची रेसिपी शेअर करते. अफलातून हा झालेला आहे खिमा. हा खिमा पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, पावासोबत, ब्रेडसोबत, कशासोबतही खाऊ शकता. अफलातून झालेला आहे. आणि जर आपल्याला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, बघू शकता. हे बघा, खूप छान झालं आहे. मी साईडला जिरा राईस केलेला आहे, अप्रतिम झालेला आहे आणि साधी सुटसुटीत रेसिपी आहे. याला जास्त गरम मसाल्याचं वाटण नाही आहे. तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी अधिक करू शकता. खूप छान चविष्ट सुवास दरवळणारी रेसिपी आहे. खिमा पाव, खिमा चपाती, खिमा ब्रेड किंवा खिमा राईस कशासोबतही आपण खाऊ शकता. खूप छान झालं आहे. फक्त तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे थोडंसं मी जास्त घातलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर आपण थोडं कमी घालू शकता. खूप छान मेनू आहे. दोनशे पन्नास ग्रॅम मटण खिमा घेतलेला आहे. खिम्याची रेसिपी करते, त्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम खिमा आणि खिमा स्वच्छ चाळणीमध्ये धुवून घ्यायचा आहे, म्हणजे हे बारीक बारीक पीस खाली पडत नाही. खिमा एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हळद, मीठ एक छोटा चमचा, तीन चार मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, दोन टेबलस्पून पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतली आहे, ही घालते आणि हे सर्व मिक्स करून घेते. हे हाताने छान मिक्स करता येईल. आणि हे सर्व याला चोळून वीस मिनटं झाकून ठेवते.
वीस मिनिटासाठी झाकून ठेवते. गॅस ऑन करून कढई ठेवली आहे. यामध्ये दोन छोटे चमचे खसखस कोरडी भाजून घेते. हलकीशी भाजायची आहे, जास्त नाही भाजायची. जास्त भाजली की ती कडू होऊ शकते. खसखस भाजली आहे, काढून घेते. दोन टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलं आहे. हे पण कोरडंच भाजून घेते. हलकासा रंग बदलला की काढून घेते. खोबरं छान भाजलं गेलं आहे, काढून घेते. एक चमचा तेल घालते. तेल गरम झालंय, यामध्ये दहा बारा काजू तळून घेते. बदामी रंगावर काजू तळून घेते. आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकता. छान बदामी रंगावर काजू तळले गेले, काढून घेते. हे थंड झाल्यावर मिक्सरला अगदी बारीक फिरून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घातलंय त्याच कढईमध्ये. याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय आणि हे मॅरिनेट केलेला खिमा घालते. यातलं पाणी सुकेपर्यंत परतून घेते. दोन मिनटं झाकण ठेवते. दोन मिनिटांनी चेक करते. सर्व पाणी यातलं आटलेलं आहे आणि या वाफेवर थोडासा खिमा शिजला गेलाय. बाजूला काढून घेते. कुकर ठेवलाय, कुकरमध्ये खिमा करणार आहे. यामध्ये पटकन होतो आणि छान मऊ शिजतो. दोन ते तीन मोठे चमचे तेल घालते. खिमाला तेल थोडंसं जास्त लागतं, आपल्याला कमी हवं असेल तर आपण कमी घालू शकता. तेल गरम होऊ द्यायचं आहे.
तेल गरम झाले, यामध्ये थोडेसे खडे मसाले घालते. पाच मिरे घेतले आणि हे चक्री फुलाच्या दोन पाकळ्या घेतल्या, दोन लवंगा घेतल्या, तीन हिरवी वेलची घेतली आहे, थोडीशी ठेचून घेतली आहे, एक तेजपत्त्याचं पान आणि साधारण दीड इंच दालचिनी घेतलेली आहे. हे तेलामध्ये घालते. खडे मसाले परतले गेले. खडे मसाले छान तळलेले आहेत. तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतले, हे घालते. कांदा छान परतून घेते. कांदा छान भाजून घ्यायचा आहे, खरपूस भाजायचा आहे. यामध्ये दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. छान परतून घेते. कांदा छान भाजला, यामध्ये दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले, हे घालते. थोडंसं मीठ घालते म्हणजे लवकर टोमॅटो शिजला जाईल आणि छान हे मऊ होईपर्यंत शिजून घेणार आहे. एक मिनिटभर झाकण ठेवते. थोडीशी कोथिंबीर घालते आणि खसखस, खोबरं आणि काजूचं वाटण घालते. थोडंसं पाणी घातलंय आणि अगदी छान बारीक वाटून घेतलंय. छान परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटलंय. नेहमीच्या वापरातलं तिखट एक चमचा लसूण खोबऱ्याचं तिखट आहे आणि हे काश्मीरी बेडगी मिरची पावडर आहे. शाही बिर्याणी मसाला अर्धा टेबलस्पून, धनेपूड एक छोटा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, छोटा चमचा घेतलाय. छान परतून घेते. गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. छान परतून घेते.
एक चमचा दही घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी हरकत नाही. याने पण छान क्रीमी टेस्ट येते. छान परतून घेते. गॅस कमी ठेवलाय. पुन्हा एक मिनिटभर झाकण ठेवते. छान मसाले शिजले गेले, तेल सुटलं याला. आता यामध्ये हा परतलेला खिमा घालते. छान मिक्स करून घेते. थोडंसं मीठ घालते. मिठाचा अंदाज घ्यायचा आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे. छान परतून घेते. एका साईडला गरम पाणी ठेवलंय. झाकण ठेवून एक वाफ काढते. खूप छान झालाय, मस्त सुगंध येतोय. आणि आता यामध्ये गरम पाणी घालते. एक ग्लासभर गरम पाणी घालणार आहे. जर आपल्याला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर आपण पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. दोन टेबलस्पून कोथिंबीर. झाकण लावून चार शिट्ट्या काढणार आहे. चार शिट्ट्या होऊ देणार आहे. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करते आणि दहा बारा मिनटं थंड होऊ द्यायचा आहे कुकर. त्यानंतर खिमा काढून घेणार आहे. कुकर थंड झाला आहे. वाव, हे बघा काय सुंदर रंग आला आणि छान तवंग आला याच्यावर. हे बघा, परफेक्ट झालेली आहे ग्रेव्ही, परफेक्ट झालेली आहे बघा, अफलातून आणि छान मऊ शिजलाय खिमा. सर्विंग बॉलमध्ये काढून घेते. थोडीशी कोथिंबीर पुन्हा.
पुन्हा थोडीशी कोथिंबीर. वाव, खूप छान झालं आहे. जर आपल्याला हवं असेल तर वरती आपण थोडंसं बटर घालू शकता. मस्त खिमा रेडी आहे. आपल्याला ही खिम्याची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत राहा. Thank you.